जय शिवराय मित्रांनो. अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. 27 जिल्ह्यात दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून 2006 कोटीची निधी मंजूर करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून 2006 कोटीची निधी मंजूर करण्यात आलेली आहे आणि या 27 जिल्ह्यात नुकसान भरपाई दिली जाणार आहे. 27 जिल्हे कोणते असणार आहेत, त्या जिल्ह्यातील मंडळाचं आकडेवारी किती असणार आहे, हेक्टरी अनुदान आपल्याला किती असणार आहे, त्यानंतर NDRचे निकष काय आहेत, या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि आता हिंगोली जिल्हा सुद्धा यामध्ये वगळण्यात आला होता, परभणी जिल्हा सुद्धा वगळण्यात आला होता, परंतु हे दोन्ही जिल्हे परत एकदा पात्र करण्यात आलेले. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात 17 मंडळ हे पात्र करण्यात आलेले, 17 मंडळासाठी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. सोलापूर जिल्ह्यात 46 मंडळ पात्र आहेत, सातारा जिल्ह्यात 65 मंडळ, सांगली जिल्ह्यात 36 मंडळ, वाशिम जिल्ह्यात 44 मंडळ, वर्धामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं परंतु 12 मंडळ यामध्ये पात्र करण्यात आलेले. तर लातूर जिल्ह्यात 60 मंडळाचा समावेश होता, परंतु यामध्ये काही मंडळ वगळण्यात आलेले आणि 45 मंडळ यासाठी पात्र करण्यात आले. तर यवतमाळ जिल्ह्यात जवळपास 90 मंडळ होते आणि 90 मंडळापैकी 18 मंडळ हे पात्र करण्यात आलेले. आता भंडारा जिल्हा सुद्धा मोठा आहे, परंतु भंडारा जिल्ह्यातील सर्व मंडळ यामध्ये नापात्र करण्यात आलेले. पिंपळगाव एकच मंडळ हे पात्र करण्यात आलेले. बुलढाणा जिल्ह्यात 81 मंडळ पात्र करण्यात आलेले. तर बीड जिल्ह्यात 87 मंडळ हे सर्व होते, परंतु यामध्ये 54 मंडळाचा समावेश करण्यात आलेला आहे. पुणे जिल्ह्यात सुद्धा नुकसान झालं होतं, 40 मंडळ यामध्ये पात्र करण्यात आलेले. मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे परभणी जिल्हा परत एकदा समावेश करण्यात आलेला आहे. जवळपास 39 मंडळासाठी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. नाशिक जिल्ह्यात सुद्धा नुकसान झालं होतं, 91 मंडळ यामध्ये पात्र करण्यात आलेले. नागपूर 11 मंडळ पात्र करण्यात आलेले. नांदेडमध्ये 12 मंडळ पात्र करण्यात आलेले. नंदुरबार 13 मंडळ पात्र करण्यात आलेले आहेत. धुळे जिल्ह्यात सुद्धा नुकसान झालं होतं, 28 मंडळ पात्र करण्यात आलेले. त्यानंतर जालना जिल्ह्यात सुद्धा नुकसान झालं होतं, यामध्ये 17 मंडळ यामध्ये पात्र करण्यात आलेले. जळगाव 68 मंडळ पात्र करण्यात आलेले. चंद्रपूर जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, परंतु यामध्ये 2च मंडळाचा समावेश करण्यात आलेला आहे, 2च मंडळाला नुकसान भरपाई दिली जाणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा नुकसान झालं होतं, 12 मंडळाचा समावेश करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर 51 मंडळाचा समावेश करण्यात आलेला आहे. धाराशिव जिल्हा 30 मंडळ यामध्ये पात्र करण्यात आलेले. अहमदनगर 90 मंडळाचा समावेश असणारे म्हणजेच पात्र करण्यात आलेले. अमरावती जिल्ह्यात 91 मंडळाचा पात्र समावेश करण्यात आलेले, पात्र करण्यात आलेले आहेत. तर अकोला जिल्ह्यात 48 मंडळ हे पात्र करण्यात आलेले. मित्रांनो, अशा प्रकारे 27 जिल्ह्यासाठी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून 2006 कोटी, त्यानंतर केंद्र सरकारच्या माध्यमातून 2006 कोटी अशा प्रकारे याची निधी वाटप होणार आहे. तर मित्रांनो, NDRच्या निकषानुसार शेतकऱ्यांना 2 हेक्टरपर्यंत हे अनुदान दिले जात होतं, परंतु यामध्ये बदल करण्यात आलेला, 3 हेक्टरपर्यंत हे अनुदान असणार आहे. कोरडवाहू म्हणजेच कोरडवाहू पिकासाठी 8,500 रुपये अनुदान असणार आहे. बागायती पिकासाठी 17,500 रुपये अनुदान असणार आहे. बहुपिकासाठी 27,500 रुपये हे अनुदान असणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून या 27 जिल्ह्यासाठी नुकसानग्रस्त म्हणून जाहीर करण्यात आलेले आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हे लवकरच पैसे जमा होणार आहे. NDRच्या निकषानुसार डायरेक्ट हे पैसे जमा होणार आहेत, म्हणजे आधार बेसवर हे पैसे जमा होणार आहेत. आणि अंतिम तारीख म्हणजेच उद्याच्या 10 तारखेनंतर याच्या खात्यावर पैसे, शेतकऱ्यांच्या खात्यावर हळूहळू पैसे जमा होण्याकरता सुरुवात होणार आहेत. मित्रांनो, आता कधी अकोला जिल्ह्यात जमा होतील तर कधी परभणी जिल्ह्यात होतील किंवा हिंगोली जिल्ह्यात होतील, परंतु 10 तारखेच्या नंतर याचा वाटप होण्याकरता सुरुवात होणार आहे. अशा प्रकारची माहिती समोर येत होती आणि तशा प्रकारची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा. जय शिवराय मित्रांनो.